आपल्यापैकी बरेच जण कोरफडचा वापर स्किन केअर रुटीनमध्ये हमखास करताना दिसतात. एक दिवस असा जात नाही की जिथे कोरफड जेल आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करत नाही, असे बरेच लोक आहेत, हो ना? म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कोरफड जर एव्हरीडे यूज करत असाल आणि ते तुमच्या स्किनवर खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट देत असेल तर मग त्याचसोबत तुम्ही ॲडेड इन्ग्रेडियंट्स वापरून सुद्धा चेहऱ्याला डबल फायदा करून देऊ शकता. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये पाच बेस्ट कोरफडचे फेस पॅक आपण पाहणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं कोरफड जेल घ्या एक चमचा आणि त्यामध्ये एक चमचा गुलाब पाणी ॲड करा. मस्त पातळ पेस्ट बनवून चेहऱ्यावरती ठेवा. दहा पंधरा मिनिटं ठेवल्यानंतर चेहरा वॉश करून घ्या. थंड पाण्याने, साध्या पाण्याने वॉश करू शकता. ह्याचा फायदा काय होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोरफडमुळे आपल्या चेहऱ्यावरचे बरेचसे प्रॉब्लेम्स दूर होतात. डलनेस असेल, डार्क सर्कल्स असतील किंवा आता पिगमेंटेशन असेल, पोर्सची समस्या असेल किंवा तर मुरुमांची समस्या असेल, पिंपल सतत येत असतील, इतकंच काय तर चेहऱ्यावर खूप डलनेस झालं, खूप डलनेस क्रिएट झालं असेल आणि चेहरा निस्तेज दिसत असेल तर हे सगळे स्किन प्रॉब्लेम्स दूर ठेवण्यासाठी कोरफड एक बेस्ट इन्ग्रेडियंट आहे, हिरो इन्ग्रेडियंट आहे असं म्हणूयात. दुसरं कोरफड आणि त्याचसोबत एक चमचा मुलतानी माती, मस्त पेस्ट बनवून घ्या. आता कोरफडचं गर हे पाण्या म्हणजे थोडं वॉटरी असतं आणि जे मार्केटमध्ये मिळतं ते थोडं जेल फॉर्मॅटमध्ये असतं. ह्याला जर तुम्हाला पेस्टमध्ये कन्वर्ट करायचं तर तुम्ही साधं पाणी ॲड करू शकता किंवा गुलाब पाणी ॲड करू शकता आणि अशा पद्धतीचा फेस पॅकसुद्धा तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकता. कोरफड आणि हळद, आता चेहऱ्यावर खूप जास्त तुम्हाला नको असलेले केस असतील किंवा तर तुम्हाला खूप जास्त असं जाणवतंय की चेहऱ्यावर डाग खूप राहिलेत, पिंपल्स येऊन गेले पण त्याचे डाग मात्र तसेच आहेत, तर मग त्यावेळेला तुम्ही हळद चिमूटभर आणि कोरफड असं मिक्स करून चेहऱ्यावरती मस्त लावा. दहा पंधरा मिनिटं ते वाळू द्या, थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुम्हाला इतर कोणत्याच मोठ्या क्रीम्सची इथे गरज पडणार नाहीये आणि तुमचा चेहरा हा नॅचरली डाग विरहित होऊ शकतोय. चौथं, कोरफड आणि मध. आता एक चमचा कोरफड जेल आणि त्यासोबत एक चमचा मध असं दोन्ही मिक्स करा, मस्त चेहऱ्यावरती अप्लाय करा. चेहऱ्यावर खूप हिवाळ्यामध्ये ड्रायनेस क्रिएट झाला असेल तर तो दूर करण्यासाठी हा फेस पॅक बेस्ट ठरू शकतोय. वीकली दोन ते तीन वेळा ह्याचा वापर तुम्ही करू शकता. पाचवं, कोरफड आणि बदामाचं तेल. आता बदामाच्या तेलाचे आपल्या चेहऱ्यावर खूप सुंदर फायदे होतात. मेन म्हणजे तुमच्या स्किनवर कोणत्याही इतर मोठ्या क्रीम्स किंवा तर महागड्या स्किन केअर ट्रीटमेंट्सची गरजसुद्धा भासत नाही. त्यामुळे बदामाचं तेल हे खूप सुंदर काम करतं, त्यामुळे तुमची स्किन ही खूप स्मूथ होते आणि ग्लोईंगसुद्धा दिसते. शिवाय तुम्हाला जास्त काही वेगळे मेकअप प्रोडक्टसुद्धा स्किनवरती अप्लाय करून चेहरा ग्लोईंग करायची गरजसुद्धा पडत नाही. त्यामुळे एक चमचा कोरफड जेल आणि त्यामध्ये एक चमचा बदामाचं तेल ॲड करा, मस्त मसाज करा चेहऱ्यावर आणि मग थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुम्ही दर दोन दिवसांनी हा फेस पॅक वापरला तर खूप चांगला इम्पॅक्ट तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसू शकतो. अशा पद्धतीने कोरफडचे पाच बेस्ट फेस पॅक कोणते तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकता ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.